खऱ्या अर्थानं या निवडणुकीची रणधुमाळी चालू झाली आणि दादांनी काँग्रेस पक्षाकडे उमेदवारी मागणी केली. कशा पद्धतीनं या उमेदवारीचा खेळ मांडला गेला, जिल्ह्यात कशा पद्धतीचं राजकारण केलं गेलं, हे सर्वांनी या सोशल मीडियाच्या माध्यमातून असू दे किंवा टीव्हीच्या माध्यमातून बघितलेलं असेल. आमचे नेते आदरणीय विश्वजित कदम साहेब असतील, विक्रम दादा असतील, विशाल दादा असतील, या सर्वांनी सर्व प्रयत्न केले, परंतु काही जिल्ह्यातल्या शक्ती या दादांच्या तिकिटाला वसंतदादा घराण्याला रोखण्यासाठी काम करत होत्या. आणि अशा परिस्थितीमध्ये खऱ्या अर्थानं पहिल्यांदा विडा उचलला तो आदरणीय जगताप साहेब असतील आणि घोरपडे सरकार असतील, या दोघांनी ठरवलं की आपण ज्या पक्षामध्ये काम करतो, आपण ज्यांना पाठिंबा देऊन खासदार म्हणून निवडून आणलं होतं, हे अकार्यक्षम आहेत, यांनी कुठल्याही पद्धतीचं काम केलेलं नाही. आणि पहिल्यांदा यांनी तो बंडाचा विडा उचलला आणि तोच बंडाचा झेंडा घेऊन आम्ही सर्वजण आम्ही आदरणीय विशालदादांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहिलो आणि विशालदादांची उमेदवारी तुमच्या सर्वांच्या इच्छेखातर, जगताप साहेबांच्या इच्छेखातर, काँग्रेसच्या स्वाभिमानी कार्यकर्त्यांच्या इच्छेखातर ही लादली गेली आणि आपण उभा केलेला आहे. साहेब, वेळ कमी आहे, उन्हाची तीव्रता जास्त आहे, तरी सुद्धा बहुसंख्येनं सगळीकडे कार्यकर्ते अशाच पद्धतीनं उपस्थित आहेत, कारण ते दादांवरचं प्रेम आहे, तुमच्या अन्यायाविरुद्धची चीड आहे. आमच्यातली काही मंडळी आज तुम्हाला वेगळ्या मंडपाखाली दिसतात, वेगळं काम करताना दिसतात, परंतु मी तुम्हाला सांगतो, आदरणीय विक्रमदादांच्या विचारानं काम करणारा मी सुद्धा कार्यकर्ता आहे. या व्यासपीठावर उपस्थित असणारे आता अप्पाराय बिराजदार आहे, महादेव पाटील आहे, बसू बिराजदार आहे, मारुती पवार आहे, बहुसंख्य कार्यकर्ते असतील, संघामधले आमचे सर्व कार्यकर्ते असतील, संघ जिल्हा परिषद गटामधले कार्यकर्ते असतील, हे सगळे आज विशालदादांचं काम करत आहेत. कारण विशालदादा हे काँग्रेसच्या विचाराचा उमेदवार होता, काँग्रेसच्या विचाराचे उमेदवार आहेत, वसंतदादांचे वारसदार आहेत, म्हणून आमचा सर्वांचा त्यांच्या विचाराला पाठिंबा आहे. आमच्यातली काही एक दोन मंडळी इकडे तिकडे तुम्हाला दिसतील, काही तुम्हाला सांगतील, त्या गोष्टींकडे लक्ष देऊ नका, कारण आपण आपल्या जिल्ह्याचा विकास करण्यासाठी एक स्वाभिमानी नेतृत्व म्हणून विशालदादांकडे बघतोय आणि आपल्या भागामध्ये पाण्याचं काम करण्यासाठी विशालदादांच्या मागे सर्वांनी मिळून ताकद उभं केलंय. यामागे आपण सर्वांनी उभं राहावं. येणाऱ्या सात तारखेला पाकिट चिन्हासमोरचं बटन दाबून आपण त्यांना विजयी करावं.